जिवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या दीड वर्षांपासून फरार आरोपीस गुंडाविरोधी पथकाने ठोकल्या बेड्या. दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी देवळाली कॅम्प परिसरात संशयित संजय जाधव इसम मिळून आला असता त्यास सापळा रचून ताब्यात घेऊन त्याची विचारपूस केली असता त्याने त्याचं नाव संजय जाधव असे सांगितले. परंतु त्याच्या बोलण्यावरून अधिक संशय आल्याने त्याची कसून चौकशी केली असता त्याचं नाव सुशील उर्फ गोरख रामभूल बेत, वय वर्ष सदोतीस, राहणार फ्लॅट नंबर चौदा, पार्क ॲव्हेन्यू, भारत गॅस गोडाऊन समोर, देवळाली कॅम्प, नाशिक असे सांगितल्याने त्याची नाशिक शहरातील सर्व पोलीस स्टेशनचे रेकॉर्डवरील माहिती काढली असता सदर संशयित इसम हा नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पंचवीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे सात वगैरे प्रमाणे दिनांक एकोणावीस एक दोन हजार तेवीस रोजी दाखल असलेल्या गुन्ह्यातील फिर्यादी सोनसिंग शिकलकर व साक्षीदार अनमोल सिंग शिकलकर यांना आरोपी शंकर चावरिया, शुभम चावरिया व गोरख वेद यांनी वास्को चौक, नाशिक रोड येथे जुन्या भांडणाची कुरापत काढून जीवे मारण्याच्या उद्देशाने तलवार व लोखंडी रॉडने डोक्यास मारहाण केली म्हणून गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी सुशील उर्फ गोरख रामभूल बेद हा आपले स्वतःचे अस्तित्व लपवून फरार होता. गुंडाविरोधी पथकाने त्यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस ठाण्यांच्या ताब्यात दिलाय. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्चाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, डी के पवार, विजय सूर्यवंशी, राजेश सावकार, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, निवृत्ती माळी, अदय गांगुर्डे, गणेश नागरे, नितीन गौतम, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथक हे नियमितपणे railway station, college, bus stand व पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असते. त्यानुसार दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार गस्त करत असताना त्यांना माहिती मिळाली की संजय जाधव नामक रिक्षाचालक हा पोलिसांची गाडी पाहताच किंवा पोलीस दिसताच हा संशयितरित्या निघून जातो. त्यानुसार आम्ही पोलीस अंमलदार प्रवीण चव्हाण व गणेश भागवत यांना आदेश दिला की तुम्ही संजय जाधव या इसमाचा शोध घ्या आणि त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवा. आज रोजी तो संजय जाधव इसम हा देवळाली कॅम्प परिसरात राहत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती D C P crime Shri Prashant Bachhav sir व A C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली संजय जाधव या इसमास देवळाली कॅम्प परिसरातून ताब्यात घेतले. त्यास कार्यालयामध्ये आणून विचारपूस करता त्याचे नाव सुशील उर्फ गौरव गोरख रामभूल बेद, वय सदतीस वर्ष असे समजून आले. सदरचा इसम हा नाव लपवून का फिरत होता, का वावरत होता? त्याचे ओरिजिनल नाव सुशील गो गोरख राम रामभूल बेद असताना तो संजय जाधव नावाने का फिरत होता, याचा शोध घेतला असता आम्हाला नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पंचवीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी तीनशे सात पाचशे चार पाचशे सहा चौतीसमधील सुशील गोरख रामभूल बेद हा फरार असल्याचे समजून आल्याने आम्ही त्याच्याकडे विचारपूस करून त्यास अटक केली व नाशिक रोड पोलीस ठाणे ताब्यात दिली. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकाला जो टास्क दिलेला आहे, रेल्वे स्टेशन, बस स्टँड व कॉलेज व परिसरात गस्त करण्याबाबत, या यामध्ये आम्हाला हा दीड वर्षापासून फरार असलेला आरोपी मिळून आला आहे.